ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांनी मैंदर्गी येथील कन्नड मुलींच्या शाळेस दिली सदिच्छा भेट. जिल्हा परिषद सोलापूर या कार्यालयाचे मुंबई हायकोर्टाचे काम पाहणारे ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांनी जिल्हा परिषद कन्नड मुलींची शाळा मैंदर्गी या शाळेस सदिच्छा भेट दिली. ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांनी जिल्हा परिषद सोलापूर येथे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेण्यासाठी सोलापूर येथे आले असता वृत्तपत्रातील आमच्या शाळेचे बातमी वाचून स्वेच्छेने शाळेला भेट दिली. भेटीदरम्यान त्यांचा 8 वर्षाचा मुलगा त्यांच्यासोबत होता. मुलगा मुंबईत नामांकित मोठ्या शाळेत शिक्षण घेतोय. मुलाने मैंदर्गी शाळेतील विद्यार्थी व शाळेचे साहित्य, बाग बगीचा, रंगरंगोटी बघून आमच्या शाळेपेक्षाही सुंदर अशी शाळा आहे अशी प्रतिक्रिया दिली. ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांनी शाळेची परसबाग, बगीचा, पाण्याचे सोयीस्कर रंगरंगोटी, विज्ञान खोली, कॉम्प्युटर खोली, मुख्याध्यापक कार्यालय, मध्यान्ह भोजनाची व्यवस्था सर्व पाहून शाळेचे कौतुक केले. तुमच्या शाळेचा दर्जा पाहता निश्चितच राज्यस्तरीय नावारूपाला यावे व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात यावे अशी आपली शाळा आहे अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. पुढे बोलताना ते असे म्हणाले की, मी आत्तापर्यंत अशी स्वच्छ व सुंदर शाळा पाहिली नाही. या धर्तीवर सर्व जिल्हा परिषद शाळा निर्माण केल्या तर भविष्यात जिल्हा परिषद शाळा अग्रेसर राहील अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांनी दिली. ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील यांनी भेटीदरम्यान 11,000 रुपये किमतीचे स्पीच बॉक्स भेट म्हणून दिले व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.